AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
महाराष्ट्र राज्यभरात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पार पडलेली असून अहेरी विधानसभेतील मतदान केंद्र क्रमांक एकशे त्रेपन्न येथे लोकसंख्येनुसार एकूण नऊशे मतदार असून सरासरी सहाशे एकतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच या मतदान केंद्राची टक्केवारी चौसष्ट अंश पासष्ट टक्के एवढे मतदान मतदारांनी बजावलं आहे. गडचिरोली जिल्ह्याचे माजी राज्यमंत्री तथा पालकमंत्री राजे अंब्रिशराव आत्राम यांनी तीन वाजण्याआधी व वेळेच्या पंधरा मिनिटा अगोदर म्हणजेच दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान आपल्या परिवारासह येऊन मतदान केले आणि इतरांना मतदान करण्याचे आवाहन केले होते. तसेच अहेरी नगरपंचायतीच्या पहिल्या नगराध्यक्षा प्राजक्ताताई पेद्दापल्लीवार काय म्हणाले आपण जाणून घेऊया.
अहेरी विधानसभा मतदारसंघ अ, क्षेत्रासाठी मी आ- आज मतदान केलेले आहे. तर मी सगळ्या जनतेला विनंती करते की त्यांनी सुद्धा घरातनं बाहेर येऊन मतदान करावे आणि आपलं जे मत आहे, अमूल्य असं मत आहे, ते क- मत अ, भरघोस अशा शाश्वत विकासाला देऊन लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे आणि आपली जबाबदारी आणि कर्तव्य जे आपल्याला संविधानानुसार मिळालेलं आहे त्या संविधानाच्या अ, पूर्ततेसाठी आपण आपलं कर्तव्य बजावावं अशी मी सगळ्यांना विनंती.
सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून अहेरी विधानसभेला विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रभावी मतदान करावे, आपला मत अमूल्य आहे असे प्राजक्ताताई यांनी म्हणाले.